हाय, मी समृद्धी. आज थोडी Nivant Dupaar तुमच्यासोबत शेअर करते. साधं जेवण बनवत असताना हीच जाणीव की कधीकधी चवदार मेजवानीपेक्षा आपल्या मनशांतीची, श्रद्धेची भूक जास्त असते. बटाट्याची साधी भाजी, दह्याचा थंड गोडवा, पोट भरलं की मनही हसतं. जेवण संपलं की दुपार शांतपणे माझ्या बोटांमध्ये धाग्याचा हात ठेवते आणि मी माझ्या आवडत्या जगात शिरते. एकेका टाक्यात विचारांचा आवाज मंद होत जातो आणि मनाचे गाठ थोडी थोडी करून सुटत राहते. हा धागा फक्त धागा नसतो, यात गुंफलेली असतात छोट्या आनंदांच्या गोष्टी, थोडी स्वप्न, थोडं समाधान आणि स्वतःसाठी राखून ठेवलेला एक खास मऊसा क्षण. संकष्टीचा दिवस आणि बाप्पाला भेटल्याशिवाय तो पूर्णच कसा होईल, म्हणून निघाले मी मंदिराकडे. देवळात पाऊल ठेवलं की बाहेरचे सारे विचार थांबतात. दिव्यांचा सुवास, घंटानाद आणि बाप्पाच्या दर्शनाने मिळणारी अनामिक ऊब, हीच तर खरी शांती. दर्शनानंतर परत घरी नैवेद्यासाठी तयारी सुरू. प्रत्येक मोदकामध्ये प्रेमाची गोडी दडवायची, आप्तांसाठी, बाप्पासाठी आणि हो, स्वतःलाही जपण्यासाठी.
आयुष्यात कितीही गडबड असली, कितीही चिंता असल्या तरी या आरतीत सगळं शांत होतं. दिवस साधा असू शकतो, पण भावना त्या कधीच साध्या नसतात. थोडा निवांतपणा, थोडं समाधान आणि मनात दाटून येणारी शांत स्थिरता. ही माझ्या संकष्टीची छोटीशी गोष्ट. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया.